नमस्कार, पंढरीचा परिवार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण पंढरपूर तालुक्यातील पंढरपूर तालुक्याला ज्या काही क्रांतिकारकांनी भेटी दिल्या किंवा वास्तव्य केलं अशा ठिकाणी आलेलो आहोत. आणि पंढरपूरपासून पंढरपूर सांगोला मार्गावरती कासेगाव, खर्डी, बोहाळी, टाकळीच्या चार शि गावाच्या शिवेवरती रामबागेची एक भली मोठी जमीन आहे. साडेतीनशे ते चारशे एकराच्या आसपास ती जमीन आहे. तिथं पूर्वीच्या काळामध्ये बाबाजी म्हणून गोसाव्याचा मळा म्हणून प्रसिद्ध होता आणि ते गोसाव्याचा मळा म्हणजे आयुर्वेदिक औषधासाठी राज्यभरासाठी प्रसिद्ध होता. राज्यभरातून आयुर्वेदिक औषधासाठी तिथं लोकं यायची आणि त्या बाबाजी झाडपाल्याच्या औषधांना अनेक असाध्य रोग असे बरे केले जायचे. आणि याच परिसरामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील हेही आले होते. आपण जो पाठीमागचा परिसर बघतोय त्या काळातल्या काही इथं रूम आहेत, त्या काळातल्या काही झाडं आहेत, या भागामध्ये वास्तव्य केलेलं आहे. अशा अनेक ठिकाणं आहेत पंढरपुरामध्ये, ते आज आपण पाहणार आहोत. आणि क्रांतिसिंह नाना पाटलांना प्रतिसरकार किंवा पत्री सरकार मानलं जायचं. भारतामध्ये भारत हा स्वातंत्र्यपूर्व इंग्रजांपासून बा सगळ्या भारतामध्ये पु पहिल्यांदा महाराष्ट्र स्वतंत्र झाला आणि महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्हा स्वतंत्र झाला. सातारा जिल्हा फक्त ते क्रांतिसिंह नाना पाटलांच्यामुळं. नाना पाटलांची आणखी काही माहिती सांगायची म्हटलं तर जी डी बापू लाड, नागनाथ अण्णा नायकवडी, किसनवीर अशी त्यांचे सहकारी होते. आणि त्या अनेक प्रकारे इंग्रज अधिकाऱ्यांना त्यांनी सळो की पळो करून सोडलं होतं. पण उत्तरार्धामध्ये त्यांना पायाला काही जखम झाली, कोण म्हणतं त्यामध्ये विष घातलं होतं, जहर म्हणजे विष घातलं होतं, पायाच्या जखमा झाल्या, त्यामध्ये पाय काढावे लागले, काही जखमा बऱ्या होत नव्हत्या आणि औषधासाठी रामबागेमध्ये ते आले होते. आणि त्या परिसरामध्ये रामबागेच्या त्या वनौषधीचा भाग जो गोसाव्याचा मळा आहे, या मळ्यामध्ये बराचसा काळ त्यांनी वास्तव्य केलं आणि इथं अनेक लोकं भेटायला आली. त्यामध्ये आपल्या गावातील आसपासच्या काही व्यक्तींनी नाना पाटलांना बघितलं, नाना पाटलांच्या त्या काळातल्या कथा ऐकल्या. नाना पाटील दुपारच्या वेळेमध्ये तेथे त्या लोकांना सांगायचे की आम्ही कसं क्रांतिकारी विचार पेरून भारत स्वतंत्र करण्यासाठी अनेक कार्य केले. ही सांगत असताना ऐकणारे बरीचशी लोकं आहेत, त्यापैकी काही लोकांना आपण भेटण्याचा प्रयत्न करू.
दर्शक हो, क्रांतिसिंह नाना पाटलांच्या संदर्भामध्ये आपण चर्चा करत आहोत आणि ही चर्चा करत असताना प्रत्यक्ष क्रांतिसिंह नाना पाटील आणि त्यांच्या संबंधानं इतर काही त्यांचा भाचा असेल, इतर मंडळींच्या सोबत ज्यांनी उभं आयुष्य समर्पित केलेलं आहे, घालवलेलं आहे, अशी बरीच मंडळी ज्यांना आपण आज भेटलेलो आहोत. आणि असं बोहाळी भागामध्ये भेटत असताना, बोलत असताना, या गोसावी मळ्याच्या आजूबाजूला आपण फिरत असताना, बघत असताना आपल्या लक्षात आलं की विठ्ठल मोरे नावाचे सद्गृहस्थ नाना पाटलांच्या संदर्भात फार सुंदर विचार त्यांनी सांगितला की नाना पाटील हा एक असा क्रांतिकारी माणूस आहे, मोठा माणूस आहे, जो माणूस समाजासाठी काही काम करत होता. आज खरं तर दुसरे आपल्याशी महाशय जे बोलत आहेत, खरं तर नाना पाटलांच्या अनुषंगाने काही चर्चा करण्यासाठी बोहाळी भागातले आपल्यासोबत आप्पा, अर्थातच त्यांचं नाव शिवाजी हजारे आहे आणि आप्पा आपल्याशी आता बोलत आहेत. खरं तर आप्पा, तुमचं या ठिकाणी स्वागत आहे. या क्रांतिसिंह नाना पाटलांच्या संदर्भामध्ये आपण साधारणपणे किती काळ घालवला, काय आपला अनुभव होता, या संदर्भात आम्हाला जरा माहिती द्या.
कारण <clears throat> बरेच वर्ष आम्ही तिथं मळ्यात काम केलं. कारण पाच रुपये हजेरीपासून त्यावेळेला बाबाजी वैद्य होतं, वैद्य. कारण फार तिथं माणसं रोगी आली तरी ती नीट करून पाठवायचा. काय काय माणसं तेजप पेल्याली नीट केली. कारण दोन एकर रान नुसतं वाहनं लावायला होतं बाबाजीला. त्यावेळेला ते नाना पाटलाच्या भाच्याला त्याने बोलवून घेतलं वॉचमॅन म्हणून. मग त्यावेळेला त्याला ते घोड्यावर सगळं संरक्षण करायचं त्याच्यावर बसून आणि सगळं बघायचं, देखरेख सगळं. त्यावेळेला मग ती सगळं त्याच्याकडं सोपवलेलं. मग लोक ती तथं काय वर्दळ येत नव्हती शेताला त्यांच्या. मग एक दिवशी असा त्यांच्याकडे एक माऊली होती राधाबाई म्हणून, बाबाजीच्या सेवेसाठी सेवेसाठी एक राधाबाई म्हणून होती. मग ते आपला सुरेश आडत्या नाही का, ती आपलं गाई घेऊन चाललं होतं ह्याला खरेदीला, हां कुलकर्णी.
कुलकर्णी.
मग तिनं काय केलं, त्याला भूक लागल्यावर एक यल उपडला आणि तिनं बघितलं. त्या वेळेला ती थांब थांब म्हणली आणि त्याला काठीनं त्याला दोन तीन काट्या लगावल्या त्याला. मग त्यानं ते टाकलं सगळं, गेला गाई घेऊन. आणि पुन्हा त्यानं लाखो कोठ्यामध्ये पोती बघितली आडत्या होऊन, आडत्या झाल्यावर कोठ्यामध्ये पोती बघायला मिळाली त्याला. असं झालंय.
हां
सुरुवातीच्या काळात त्याला ती
हां सुरुवात अशी झाली. एक येलं उपडल्याला आम्ही बघितलं त्याला मारलेलं, परंतु त्यानं कोठ्यानं पोती बाहेर गोडवान पूर्ण बाहेर शेजा लावल्या आणि आम्ही त्याचं शेतकरी म्हणजे त्याच्यात माल नेणार आम्ही, अशी परिस्थिती त्यावेळेला. त्यांचा दरारा भरपूर होता ना बाबाजीचा, कोण फिरकत नव्हतं अजिबात.
बाबाजीचा. बाबाजी नेमकं कोण होतं, कुठलं होतं, काय त्याची माहिती?
बाबाजी म्हणजे कसं आहे, ते रामबाग जे आहे ते ट्रस्ट आहे.
हां.
आता ही गोसावी मेला की दुसरा गोसावी थापन करायचा.
हं.
रामाचारी, रंगाचारी, परशोत्तमचारी अशी जी होऊन गेली ही ही परशोत्तमचारी ही त्याच्या अगोदरच रामाचारी, त्याच्या अशी अशी लाईन त्यांची.
हं. हां.
हां, मग आता हे काय होणार, ह्याच्यावर गादी स्थापना म्हणजे संन्याशी म्हणून ही गादी संन्याशाची आहे आणि पंढरपूरची रामबाग आहे त्याची संस्था आहे, ती मोठी संस्था आहे.
हं. बरं. किती रान आहे सगळं तिथं?
म्हणजे चारशे ऐंशी एकर रान आहे.
होय.
चारशे ऐंशी एकर रान आहे त्यांचं. हो, बागायत म्हणजे बाबाजी असताना नुसतं हळदीचं पीक काढणार, हळद हळद थोडाफार ऊस अशी पिकं ते जे आम्ही त्यांच्या बैलावर होतो ना.
तो बागायतच होतं सगळं. बर. हां. कामाला जातो.
हां, बैलावर पा पाच रुपये हजेरी.
किती काम, माणसं किती होती कामाला?
माणसं चांगली काहीतरी वीस पंचवीस होती.
बर.
तुमचा हरिभाऊ धुमाळ ही अशी.
हा, हरिभाऊचं ही काय बरंच काय ती.
हां, मग हरिभाऊचं कसं होतं, हरिभाऊ सा हरिभाऊ साधा माणूस.
हां. बाबाजीचं लाडकं होतं म्हणते. हां.
मग हरिभाऊ त्याचा लाडका लय बाबाजीचा.
हां.
मग त्याचं बैल बी त्याचे आणि ह्याचं रान पेरायला बी बी त्याचं आणि त्याला हजेरी बी त्याची बाबाजीची.
बाबाजीची. बर.
आणि मग त्याला थोडं असा प्रसंग होता. एक दिवशी हरिभाऊ काय म्हणला, बाबाजी म्हणला, अरे हरिभाऊ रेडे झोप रेडे गाडीला. ही काय म्हणला, घोडं कुठं येडं कशानं बाबाजी. बाबाजी पुढं मोहरं माणूस उभा राहत नव्हतं, पण ह्याचं बोलणं कसं, येडं कशानं बाबाजी, घोडं कुठं गाडीला चालतं काय, अरे रेडे रेडे म्हणल्यावर मग ती जाग्यावर आला.
बर. हां.
असा ती असा ते त्यातलं संस्कार होतं. असं आहे.
बाबाजीचा लाडका होता बाय.
बाबाजीचा लाडका जास्त हरिभाऊ.
हां.
हां, कोणाला सुद्धा लाड नाही, माझा भोळा राजा आहे म्हणायचा. हरिभाऊ माझा भोळा राजा आहे <laughs> असं ती बोलायचं. हां, चालेल.
ती राधाबाई कोण होती म्हणजे?
राधाबाई सेवेसाठीच होती ती ना.
बर.
हां, सेवेसाठी होती ती.
म्हणजे औषध बाबा ती देत होतं ना?
हां, बाबाजी स्वतः औषध, कारण सगळे वनस्पत्या रानातले जे झाड झुडूप आहे ह्याच्यात सगळं त्याला पाहिजेला होतं आणि सगळ्याच ती अनुभवानं असा वैद्य कुठंच नाही.
हम्म. होय. बर.
हां, आणि नाना पाटलाचं काय होतं, ज्या वेळेला बाबाजी डोंगरात तपश्चर्येला बसल्याला त्यावेळेला नाना पाटलाची दोस्ती कुठे झाली त्याची डोंगरावर.
हम्म. हम्म.
मग त्यांच्या गाठी भेटी पडायचं.
हम्म.
मग नाना पाटील वयस्कर झालं, मग त्याला अंदाज लागला की बाबाजी कुठं आहे.
हं.
आणि त्या नाना पाटलाला काय खोड केली लोकांनी, विरोधकांनी, बोटामध्ये झर घातली.
हं.
झर
बर.
झर म्हणजे पाय चिरायची एक वस्तू असती, चरत जायची.
बर.
मग ती बूट बांधायला टाकल्यावर तिथं लोकांनी त्याच्या पा बुटात झर घातली आणि ती पाय इथनं तोडावा लागला.
हं. बर.
आणि त्या वेळेला बाबाजी पशी त्यानं दिवसभरच काढला. आम्ही आम्ही त्यांच्यासंग नाना पाटलासंग बोललोय आम्ही.
बर.
म्हणजे कारण एक ती एक तारीख घोड्यावर आल्याला गाणं म्हणायला लागला, नाना पाटलाचा पवाडा म्हणायला लागलं त्याच्यासमोर.
बर. नाना पाटला समोरच.
ना नाना त्याला काय माहीत आहे नाना पाटील.
बर.
पवाडा लावला, पवाडा लावल्यावर नाना पाटलाचा पाय एक गेलेला होता आणि त्याच्या डोळ्यातनं पाणी आलं.
हां. हां.
नाना पाटलाचं डोळं म्हणजे जवळजवळ जनावराचं बोबाळ आहे ना, असं डोळं रेड्याच्या बोबाळासारखं बुबळ होते अशी.
हां. बर.
असं बघितलं म्हणजे आम्ही खाली बघायचो.
हां.
असा नाना पाटील होता, साधा नाही, क्रांतिकारक होता ते.
हां.
मग त्यामुळं ती पवाडा म्हणलं. मग नाना पाटील म्हणला, कसला नाना पाटील होता?
हं.
त्यांनी विचारलं त्या गाणाराला.
हं. नाना पाटलांनाच विचारलं.
हां, त्यांनी विचारलं नाना पाटील कसला होता तो बघितला का?
हां.
कुठला हो म्हणला, मी गायक आहे म्हणला, नाना पाटलाच मी गुण गातोय.
हां.
मग म्हणला नाना पाटील मीच आहे म्हणला.
हं.
मग भ्यायला लागलं, भेऊ नको म्हणला.
हां, हां.
मग बाबाजीला सांगितलं ह्यांना वाटं लावा काहीतरी देऊन. बराच काळ काढला तिथं.
हं.
हां, असा वैद्य कुठं डॉक्टरला सुद्धा, डॉक्टरला जी पेशंट नीट झालं नाही ती बाबाजीनं नीट केलं.
हं, हं.
दोन एकर जागा नुसता गाड्या लावाय होता आणि आम्ही हां आणि आम्ही तिथंच असायचो.
होय, एवढी लोक येत होती. हं.
हो हो, बैल पाच सहा
नाना पाटलाचा आणखी काय किस्सा आहे म्हणजे तिथं त्या भागात म्हणजे रा राहत असताना काय नाना पाटील त्यांच्या काळातलं सांगत होतं का काय?
नाना होय सांगायचं म्हणजे कसं, नाना पाटील आम्हाला सांगितलं दुपारी सुट्टीला बसल्यावर की अशी एक गोसावीच्या मळ्यासारखी दाट झाडी, आता गोसावीचा मळा समजा आणि मोरे वस्ती आहे, तिथनं एक मुलगी दूध घेऊन मठावर जायची पुढं एक त्या अंतऱ्यावर, नाना पाटलाचं गाणं म्हणत जायची.
हं. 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 हां. बर.
आणि नाना पाटील तिथंच झाडावर होतं जंगलात.
बर.
झाडावर असल्यावर नानाचं गाणे गात गाणे गात जायत मुलगी वाट चालत होती माठ डोक्यावर घेऊन.
हं.
नाना पाटलानं समोर उडी मारली.
हं.
समोर उडी मारल्यावर ती गडी तसा दिसला त्या मुलीला काय वाटलं असेल?
हं.
मुलगी घाबरली आणि घाबरून शिना काय म्हणले, माझ्या नानाला सांगेन.
हं. हं.
हां, तुला हे करायला लागला वळवळ तर नानाला, माझ्या नानाला सांगेन.
नाना पाटलालाच म्हणले.
हां, तिला काय माय.
हां. हां.
मग नानाला माझ्या सांगितलं तर तुझा धडगत होणार नाही. हा, मग ती म्हणला मीच नाना पाटील आहे, भेऊ नको.
हं.
तुला मुलगा किती आहे?
हं.
तर मुलगा एक आहे म्हणली, नवीन मुलगी, मुलगा एक आहे.
हं. हं.
तर म्हणला मी हे दूध पिऊ का म्हणला माठ,
हं. बर.
तुम्ही खरं नाना आहे?
हं.
हा खरंच म्हणला नाना आहे मी, तुझा नाना आहे, तुझा तुझा नाना आहे.
हं. हं.
मग ती माठ दिला, दूध माठच आपूट प्याला, आपूट माठ प्याला.
बर. हं.
आणि तिला काय सांगितलं, तो मी नाना आहे तसा तुझा मुलगा नाना बनव आणि आजपासून दूध विकायचं नाही.
हं. हं. बर.
ही मूठभर मोहरा तिला दिल्या, एक मूठ एक मूठ, जशा सायकलीला गोळ्या द्या ना तशा गोळ्या म्हणजे मोहरा, एक मूठ मोहरा दिला.
सोनिया. बर. हां. हां.
हिचं तुझं आयुष्य चांगलं होणार आहे आणि नाना तुझा मुलगा बनव.
हं, हं, हं.
हा असा नाना पाटील कसा होता माहीत आहे का?
हं.
नाना साधा नव्हता.
हं.
नानाला जर धरणं सुटलं गो, त्या कोणची लोकं होती ती इंग्रज, इंग्रज लोक ज्या वेळेला धरायला लागली त्यावेळेला बायाने त्याला लुगडे पांघरू घालून त्याला आत घरामध्ये, आणि बाळातीन बाया घरात येऊ नका, असं काय काय वेळेला प्रसंग त्याच्यावरला घालवलेला.
इंग्रज आहे. हं. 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 वाचवला. हं. हं. हं.
आणि जात्यावर बाया नानाचं गाणं म्हणत होत्या.
हं.
असा नाना होता. नाना म्हणजे क्रांती मोठा आणि असूनच्या असून आया बहिणी म्हणत गेलेला नाना आहे ती. हो हो दहा वर्ष दुपारच्या सुट्टीला बसून म्हणजे बोलायचं, अशा गोष्टी सांगायचं, अशा घडलेल्या म्हणजे सगळ्या माता मावल्या.
हं. हां. हां. बरं. हं, हं.
हो एवढा गडी तंगाट,
कि- किती मोठा म्हणजे किती मोठा होता?
लय मोठा गडी.
बरं.
बावडी कशी होती, पोट नाही काय नाही, बावडी पैलवानाची सुद्धा नाही, तसा गडी होता.
हां. बरं.
हो मोठा गडी.
ती बा त्यांचा भाचा एक होता ना इथं.
तीच भाचा हे तर संरक्षण आणला होता त्यांनी माळ्याच्या.
त्या ह्याचा काय किस्सा आहे इटोमोरेचा किस्सा भाच्याचा जरा काय बरीच लोक आज पण सांगतात लोक ती जरा थोडं सांगा बरं.
ते ते युट्यूब युट्यूब म्हणजे कसं तिथं धानं चार, कुठं खोडी कर, काय कर, असं त्याचा रोजचा व्यवसाय धंदा, गुरं राखायचा ते.
हा हा.
मग गुरं राखायचा. मग नाना पाटलाचा भाचा नवीन आलेला.
हा.
मग नवीन आल्यावर राधा कानं ती जी शेवला होती ना बाबाजीच्या, ती म्हणली फार युटो म्हणले वाईट आहे म्हणले, युटो हे त्याला आवरायला कठीण आहे असं त्याला बोलली.
हम्म, हम्म. हम्म.
कोणाला? नाना पाटलाच्या भाच्याला. फार गुलाम माणूस आहे म्हणली. मग म्हणला बघू, आणि त्याला हुडकून काढा म्हणली.
हम्म.
हुडकून काढा म्हणल्यावर म्हणले मी हुडकतो म्हणले. घोडा म्हणजे इष्टीला मागं टाकणारा होतं बरं का, प पद्मिन म्हणून मादी होती, तिचं नाव पद्मिन होतं.
बरं. हम्म. ओढी.
मठावर उभा केली मठ वस्तीला.
हं.
इष्टी ड्रायव्हरला सांगायचं, मी घोडी पुढं लावतोय आणि तुझी काय असेल ती गाजव.
हं. हं.
सनपेट पातूर घोडीन मोहर इष्टी निघू दिली नाही.
हं.
बसणारा आमचा सुदामा चुलत भाव, एक पट्टो घोडे पट्टो आणि पांडू सर सरगर म्हणून हे दोनच पट्टू होतो घोड्यावर.
बरं. होय. हं. बरं.
हो हो. तर पाऊस पडल्यासारखा घोडीचा घाम पडत होता.
हं.
अशी घोडीवरती नाना पाटलाचा भाचा बसायचा.
हं.
आणि मग भोवतानी फिरायचा, इटू कसला असेल, इटू कसला, ह्यांना हादराय लावलं, ह्या मळ्यातल्या बाबाजीला आणि राधाकाला हादराय लावलं.
हं. हं.
असा इटू कसला असेल, कसला असेल इटू, असं ती चिंता करत होत.
हं.
मग असं भोवतानी घोडं ताणायचं करायचं, इटू मग जाईल तर इटूसाठी तर बसलो येतं रान राखायला, माझे धान चारतंय म्हणून इथं बसलोय आम्ही.
हां.
आयला मग इटू कसला असत. मग ती सीताराम काळ्याचा आंबा होता का हिरीवर, तिथं ती पोरं सुरपारंबा खेळत होती आणि तिथं इटू होता.
हां. हं.
मग गेला तिथं पोरं दिसल्यावर, ए, अरे इटू कोण आहे? तर ही नवगा इटू आहे.
हं. हं.
ही इटू, ही कसला इटू, आणि ह्याला का लोक घाबरते ती, म्हणजे ह्या इटूला ही इटू नव्ह, अहो हीच इटू आहे, आम्ही सांगतोय खरं माना, हीच इटू आहे मोरे.
हं. हं.
मग त्याला म्हणला तू कोण आहे? मीच इटू मोरे आहे म्हणला.
हं.
म्हणला हे बघ बाळ, तो नाटक करशील तर म्हणला मी नाना पाटलाचा भाचा आहे,
हं.
नाना पाटलाचा भाचा आहे आणि मी आत्मा हजाराचा भाचा आहे म्हणला.
युट्यूबवर आहे.
हां, इटू मोरे आत्मा हजाराचा भाचा आहे.
हं.
मग आत्मा हजाराचा भाचा आत्मा हजारा कसला असेल?
हां.
हे नाना पाटलाचा भाचा आहे आणि हे आत्मा हजाराचा भाचा म्हणजे नाना पाटलाच्या पुढचा आहे गाई.
हां. माझा भ्या घातलं ते.
हां, मग त्या काळजीत पडला ती.
हां.
मग आत्मा हजाराने ते डोंगर बावडीचं हिरीचं काम घेतलं होतं आणि तिथं वर बसलेला होता आणि बाबाजी तिथंच होता.
हं. हां.
मग दोघं वर बसलेली होती, घोडा घेऊन गेला त्या हिरीवर.
हं.
म्हणला इटू मोऱ्या सापडला हो, पण म्हणला एवढा गडी नाही म्हणला, बारकाय म्हणला.
हं.
मग तू काय म्हणला त्याला?
हं.
मी नाना पाटलाचा भाचा आहे म्हणला, तुला सुख लागणार ना असं बोललो म्हणला.
हं.
पण ती म्हणतंय म्हणला आत्मा हजाराचा भाचा आहे, ती कसला असेल म्हणला आत्मा हजाऱ्या.
हां.
हे बोसडीचे म्हणले, हे हिरीवर हे बोसडीचे हे की त्याचे मामे
<laughs>
काय करा असं असं बोललं त्याला काहीतरीच वाटायचं हो, कारण मोठ्या होत्याची माणसं आणि ही किरकोळ असली म्हणल्यावर त्यांना काहीतरी भलतंच वाटायचं, काय करावं असं त्यांना ते असं होतं त्याचं ते.
हां.
हां.
शेवट त्यांचा कसा झाला नाना पाटलांचा?
शे नाना पाटला शेवट काय झाला, ते घोड्यावर बसल्यावर का नाही ते घसरलं खाली आणि त्यात पडल्यावरच त्यांचा ते शेवट ते
हम्म. हम्म. काय साल बिल आठवतं का काय तसं काय नाही?
साल नाही आम्हाला कुठले बैलावरच कामाला आम्ही, साल नाही आठवत.
हम्म. त्यावेळी लोकही भेटायला येत होती का त्यांना?
लय गाडी अहो ही जी सगळं पत्र तुमचं डांब,
हम्म. हां.
अहो काय झालं आमच्या चुलत्यानं राजाराम नानानं ती त्याला बाबाजीला बुलडोजर ही ह्याचं काय काकलूजची कोण आहे ते हो, मोहिते पाटलानं बुलडोजर आणून सोडला होता.
हम्म. मोहिते पाटील. बर.
तुम्हाला काय करायचं ते करून घ्या बाबाजी.
हम्म.
मग बुलडोजर सोडल्यावर इकडली कामं झाल्यावर ती लहिनावर चगाळ टाकून पलीकड न्याला बुलडोजर.
हम्म. बर. हां.
नेल्यावर नाही ती लाडीस आलं आणि लाडीसमध्ये राजाराम नानाला धरून नेलं.
हां. बर.
मग आमची चुलती रडायला लागली.
हम्म.
रडायला लागल्यावर बाबाजीला म्हणले आमचं असं असं मालकाला नेलं म्हणले लाडीस, हे हिथं आणून सोडतेत, तो का रडायला लागली, हिथं आणून सोडते.
हम्म. हम्म.
मग तिथं फोन लावला तिथं पंढरपूरच्या स्टेशनला, ती आमचा गडी हिथं आणून सोड लाडीसमध्ये माघारी.
हम्म. हम्म. हम्म.
हो रेल्वे उभा करत होतं ते बाबाजी.
एवढं वजन होतं बाबाजीचं.
हो हो.
हम्म.
मग त्यानं ती फोन गेल्या गेल्या लाडीस माघारी येऊन होतं तसं सोडून गेलं आमच्या चुलत्याला.
बर.
एवढा दरारा होता त्याचा. हां, हात केल्यावर रेल्वे उभा राहतो त्या चकीरोळावर.
हम्म.
हो, एवढं त्याचं हे होतं ना, लय मोठा माणूस ते.
नाना पाटलाचा अजून काय अनुभव आहे का काय?
नाही नाना पाटील म्हणजे म्हणजे वयस्कर झाल्यामुळं आमचं म्हणजे पूर्वीचं काय त्यानं जे हो हो माळकरी होता आणि संस्कार चांगलं होतं त्याचं.
माळकरी माणूस होता.
एवढी अवसान होतं त्यानं कुठं हे केलं नाही, नाही वाईट कर्म केलं नाही त्यानं, वाईट कर्म.
हम्म. हम्म. हम्म.
ब्रह्मचारी म्हणून राहिला जंगला जंगलाने.
हम्म.
हो जंगला जंगला, कारण नदर कैद होती ना त्याला, नदर कैद.
हम्म.
हां, पापाशी घोडा त्याला हुडकायला होता ना त्या ह्याचा ब्रिटिशचा.
हम्म.
हां, असं होतं त्या काळात. दरारा मोठा होता त्याचा.
हरिभाऊचा नाना पाटलाचा काय एक अं,
हरिभाऊ म्हणजे असताना भोळा, मग ते सगळी त्याला चिडचिड करायची हो.
हां. हां.
ती भोळा असल्यामुळे काम लय लावाय बघायची, सगळं शिळंपाळं खा म्हणायची.
हां. हां.
मग तकोंड फोन यायचा, ते राधा त्याची चेष्टा करायची, ही हरिभाव ते उरल्याला सगळं शिळं खाऊन टाका.
हां. हां.
बर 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 म्हणायचं ते आपण साधा गडी.
हं. हं.
मग मी लगे हे कोण म्हणायचं, मी बी जवळ असो त्याच्या बाजूने, हरिबाबा अजिबात तसलं खायचं नाही, बरं नाही खायचं.
हं.
म्हणजे मी असं बोललो म्हणजे नाही म्हणायचं, ती म्हणलं म्हणजे खायचं.
हं.
म्हणजे असा गडी होती, दोन डगरीवरला गडी, भोळवाट गडी, म्हणून त्याच्यावर प्रेम बाबाजीचं जास्त होतं.
हा. नाही मुकदमाला काहीतरी नाना पाटलांना हरिभाऊसाठी दम दिला असं काहीतरी किस्सा होता ना तिथला काय?
हां, नाही ती काय झालं, हां ती काय झालं, दोन चार पोरं तुमच्या अशी तुमच्या वयाच्या पेक्षा कवळी लहिनानी चालली होती आणि भुईमुगाला कुळं होता.
हा. हा. हं. हं.
मग कुळं असल्यावर ती पोरं शेंगाला खायला आल्यावर हे ह्यानी राधाबाईनं हाकलून दिली.
हं.
मग ती कोणाला खाऊच देत नव्हती हो बाई, लय आगाऊ बाई.
हं. हं.
मग ती खाऊ देना गेल्यावर ती पोरं गेली आणि बाबाजी पंढरपूरला गेलं.
हं.
बाबाजी गेल्यावर संध्याकाळी एक दहा वाजता ती पोरं जाग्यावर आली, काठी घेतली आणि उडून बल घालवला, उडी मारून असं मागं पळत पळत जाऊन पळत येऊन वरला बल हाणला, या लिंबायावला वरचा बल हाणला, उडी मारून बल हाणला आणि राधीला मरस्तोर मारून पाय बांधलं.
हं. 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 हं.
पाय बांधलं आणि काय झालं, पाय बांधून मग तोवर बाबाजीचे ते ह्याच्यावर लहिनावर गाडी उजळ वस्तीवर आला.
हं. हं.
मग आडमार्गाने ती पोरं निघून गेली, कुठली होती बाहेरगावची कुठली तरी, ती शेंगा खाऊ दिल्या नाही म्हणून त्याने आडावा काढला त्याचा.
हं. हां. हं.
काढल्यावर पुन्हा काय झालं, बाबाजीने येऊन पाय सोडलं आणि पोलीसला फोन केला.
हं.
मग दोन चार पोलीस आले आणि हरिभाऊला काय म्हणले, तुला काय तर माहिती असाय पाहिजे,
हं.
तुला काय तर माहिती असाय पाहिजे. पोलीस लागले टोकरायला ह्याला.
हं.
मग तुला माहिती असल्यावर मग बाबाजीला म्हणला, हरिभाऊ बाबाजी मला हे अशी बोलते ती म्हणला पोलीस लोक, हरामखोर कुठं आहे ती म्हणला, का रे माझा गडी घालवता काय म्हणला.
हं. हां. हं.
त्यावेळेला पोलिसांना दम दिलता, तुम्ही माझी चौकशी करायला आलाय का माझं गडी हाकलाय आलाय.
हं.
मग असं ती बोलत होतं बाबाजी. माझे हरिभाऊ लाडका त्यांचा.
हं.